Good morning everyone. आजच्या लेक्चरमध्ये आपण संघर्ष हाताळण्याच्या पद्धती या संदर्भात माहिती बघणार आहोत. रचनात्मक आणि कार्यात्मक संघर्षांना मुद्दाम चालना द्यावी लागते, पण त्या ठिकाणी नकारात्मक आणि घातक संघर्ष मात्र प्रतिबंधात्मक उपाययोजना करून टाळणे शक्य होत असते. आणि या प्रकारचे जे काही संघर्ष आहेत, संघर्ष टाळण्यासाठी तीन मार्ग त्या ठिकाणी सुचवलेले आहेत. त्यापैकी पहिला मार्ग आहे तो म्हणजे विधायक संघर्षांना उत्तेजन देण्याची धोरणे. म्हणजेच संस्थेमध्ये जी काही धोरणे आहेत त्याच त्याच प्रकारची जर धोरणे असेल तर त्या ठिकाणी संघर्ष निर्माण होण्याची शक्यता असते. परंतु त्या संघर्षामध्ये जर योग्य वेळी योग्य प्रकारची धोरणे ठरवली, आवश्यक तो बदल केला तर त्या ठिकाणी संघर्ष हाताळणे शक्य होते. तसेच संघर्षाचे जे काही परिणाम आहेत ते देखील कमी करणे त्या ठिकाणी व्यवस्थापकाला शक्य होत असते. दुसरा घटक आहे तो म्हणजे संघर्ष टाळणे. संघर्ष टाळण्यासाठी व्यवसाय संस्थेमार्फत वेगवेगळ्या प्रकारची तंत्रे वापरली जात असतात. त्या तंत्राची माहिती आपण आज बघणार आहोत. तसेच संस्थेमध्ये निर्माण झालेला जो काही संघर्ष आहे तो संघर्ष सोडवण्यासाठी काही प्रयत्न व्यवसाय संघटनेमार्फत केले जात असतात, ज्यामुळे होणारे जे काही नकारात्मक परिणाम आहेत ते कमी करणे त्या ठिकाणी संस्थेला शक्य होईल. सुरुवातीला आपण विधायक संघर्षांना उत्तेजन देण्याची धोरणे या संदर्भात माहिती बघूया. यामध्ये संघर्ष टाळण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा वापर केलेला असतो. त्यापैकी पहिली पद्धत आहे ती म्हणजे पुनर्रचना करणे. संस्थेची पुनर्रचना केल्यामुळे व्यवसाय संस्थेमध्ये होणारा जो काही संघर्ष आहे तो कमी करणे त्या ठिकाणी शक्य होत असतो. म्हणजेच त्या ठिकाणी जेव्हा कामाचे विशिष्ट गट आणि विभागाची पुनर्रचना होते तेव्हा नवीन पदं आणि नवीन पदावरती येणाऱ्या ज्या काही व्यक्तींच्या जबाबदाऱ्या असतात त्या बदललेल्या असतात. तसेच नवीन येणारा जो काही सदस्य आहे तो आपलं काम कोणतं आहे, ते काम कशा पद्धतीने करायचं आहे त्या संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यातूनच ते कार्य करत असताना नवनवीन पद्धती त्या ठिकाणी निर्माण होत असतात, ज्यामुळे व्यवसाय संस्थेत निर्माण होणारा संघर्ष कमी करणे त्या ठिकाणी शक्य होईल. दुसरा घटक आहे तो म्हणजे संदेशवहन. संपर्काची माध्यमे बदलणे त्या ठिकाणी आवश्यक असते, ज्यामुळे त्या ठिकाणी होणारा जो काही संघर्ष आहे तो कमी करणे शक्य होईल. या ठिकाणी जर आपण व्यवसाय संस्थेचा जर विचार केला तर व्यवसाय संस्थेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चुकीच्या सूचना एकमेकांकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे एखादा विशिष्ट विभाग बंद होणार अशी अफवा जर पसरली तर कामगार जे काही आहेत त्यांचं कामाकडे त्या ठिकाणी दुर्लक्ष होतं. म्हणून त्या प्रकारच्या ज्या काही अफवा आहेत त्या कमी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. तसेच नवीन कल्पना ज्या काही आहेत त्या नवीन कल्पनांना चालना दिली जाते, ज्यामुळे या अफवा त्या ठिकाणी पसरल्या जाणार नाहीत आणि संघर्ष कमी करणे देखील त्या ठिकाणी शक्य होईल. पुढचा घटक आहे तो म्हणजे स्पर्धेला उत्तेजन देणे. योग्य प्रकारे जर व्यवसाय संस्थेमध्ये नियोजन केलेले असेल तर त्या ठिकाणी संस्था असेल, संस्थेतील वेगवेगळे विभाग असेल, वेगवेगळे गट असेल, तसेच संस्थेतील व्यक्ती असेल, या व्यक्तींमध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन करून निरोगी स्पर्धा निर्माण होऊ शकते. म्हणजेच कामगिरी जर चांगल्या प्रकारची असेल तर बक्षीस, बोनस इत्यादी माध्यमातून संस्थेतील वातावरण अधिक स्पर्धात्मक होत असते. म्हणजे जसजसे गट इतर गटांपेक्षा पुढे जाण्याचा प्रयत्न करतात तसतसे त्या ठिकाणी विधायक संघर्ष वाढू लागतो. पुढचा घटक आहे तो म्हणजे बाह्य सदस्यांना मदत करणे. या ठिकाणी व्यवसाय संस्थेमध्ये जर बदल करायचा असेल तर चांगल्या प्रकारचे मूल्य तसेच चांगल्या प्रकारचे कौशल्य असणारे जे काही बाहेरचे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना व्यवसाय संस्थेमध्ये सामावून घेतले पाहिजे. म्हणजेच त्यामुळे नवीन कल्पना तयार करणे, नवीन दृष्टिकोन या संपूर्ण गोष्टी त्या व्यवसाय संस्थेला फायदेशीर ठरू शकतात आणि आवश्यक ते बदल त्या ठिकाणी व्यवसाय संस्थेला करणे शक्य होईल. संघर्ष कमी करण्यातील दुसरा घटक आहे तो म्हणजे संघर्ष टाळणे. संघर्ष टाळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या तंत्राचा त्या ठिकाणी वापर केला असतो. त्यापैकी पहिलं तंत्र आहे ते म्हणजे असाधारण उद्दिष्ट. व्यवसाय संस्थेतील असणारे जे काही वेगवेगळे विभाग आहेत त्यांच्यामध्ये असणारे जे काही उद्दिष्ट आहेत, उद्दिष्टामध्ये जर फरक असेल तर त्या ठिकाणी बऱ्याचदा संघर्ष निर्माण होत असतो आणि आपापसात जी काही ध्येय असेल ती जर व्यवस्थितपणे निश्चित केली असेल तर या प्रकारचा संघर्ष टाळणे त्या ठिकाणी शक्य होतं. तसेच परस्परावलंबित्व कमी जर केले तर त्या ठिकाणी संघर्ष टाळणे शक्य होईल. म्हणजेच जेव्हा दोन किंवा अधिक विभाग एकमेकांवरती अवलंबून असतात आणि त्यांना काही साधनांचा वापर करायचा असतो तेव्हा त्या ठिकाणी संघर्ष निर्माण होण्याची शक्यता असते. परंतु या विविध विभागातील परस्परावलंबित्व जर कमी केले असेल तर या ठिकाणी निर्माण होणारा जो काही संघर्ष आहे तो कमी करणे शक्य होईल. तसेच प्रत्येक विभागाला पुरेशी साधने देखील उपलब्ध करून देणे त्या ठिकाणी व्यवसाय संस्थेला शक्य होऊ शकते.
तसेच एकत्रीकरणामुळे देखील व्यवसाय संस्थेमध्ये निर्माण होणारे जे काही संघर्ष आहेत ते टाळता येतात आणि उच्च अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आव्हान दिलेले असते. म्हणजे जेव्हा संघर्ष निर्माण करणाऱ्या व्यक्तींचा विशिष्ट पातळीवर संघर्ष मिटवणे शक्य नसते तेव्हा तो उच्च अधिकाऱ्याकडे नेला जात असतो आणि उच्च अधिकाऱ्यांचे जे काही अधिकार आहेत ते अधिकार दोन्ही पक्षांवरती असल्यामुळे हा संघर्ष करणारे जे काही पक्ष आहेत त्या पक्षांना एकत्रित आणण्याचं काम या उच्च अधिकाऱ्यांमार्फत केलं जातं. म्हणजे त्या दोन गटामध्ये असणारा जो काही संघर्ष आहे तो उच्च अधिकाऱ्याच्या मदतीने टाळणे त्या ठिकाणी व्यवसाय संस्थेला शक्य होत असते. पुढचा घटक आहे तो म्हणजे संघर्ष सोडविणे. प्रतिबंधात्मक उपाययोजना करून संघर्षाचे प्रसंग जे काही आहेत ते कमी केल्याचा प्रयत्न केला जात असतो आणि त्या ठिकाणी समस्या सोडवली जात असते. म्हणजेच व्यवसाय संस्था त्या ठिकाणी समस्या सोडवणे, संबंध सुरळीत करणे, समझोता, वर्चस्व दाखवणे या गोष्टींचा त्या ठिकाणी वापर करत असते. होत असताना त्या ठिकाणी संघर्षामध्ये समाविष्ट असणारे ज्या काही दोन व्यक्ती आहेत त्या व्यक्तींना एकत्र काम करण्यास सांगितले जाते आणि त्यांच्यामध्ये कोण बरोबर आहेत, कोण चूक आहेत हा प्रश्न टाळला जातो. तसेच गैरसमजातून निर्माण होणारे जे काही संघर्ष आहेत ते टाळण्यासाठी ही पद्धत त्या ठिकाणी उपयुक्त ठरत असते. त्याचबरोबर व्यवसाय संस्थेमध्ये जे काही संघर्षात सहभागी होणारे जे काही गट आहेत त्या गटांचे संबंध सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जात असतो. तसेच त्या गटांमध्ये समझोता करून या संपूर्ण ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजेच संघर्ष सोडवण्याची समझोता ही एक पारंपरिक पद्धत आहे. यामध्ये दोन्ही पक्ष थोडेफार कॉम्प्रोमाइज करून एखाद्या मुद्द्यावरती एकमत करतात आणि आपला जो काही संघर्ष आहे तो कमी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जात असतो. तसेच वर्चस्व दाखवणे या तंत्राचा देखील त्या ठिकाणी वापर केला जातो. म्हणजे या तंत्रामध्ये संघर्ष करणारे जे काही पक्ष आहेत त्या पक्षांना दुसऱ्याच्या दुर्बलतेचा फायदा घेण्यास पूर्ण मुभा असते. म्हणजे त्या ठिकाणी वादविवाद, धमकी देणे या सर्व गोष्टींचा वापर जिंकण्यासाठी त्या ठिकाणी होऊ शकतो आणि एका पक्षाचा फायदा तर दुसऱ्या पक्षाचा तोटा होण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. जेव्हा दोन्ही पक्ष खूप हट्टी असतात तेव्हा अशा प्रकारची भूमिका त्यांच्यामार्फत घेतली जाते आणि तेव्हा हे तंत्र त्या ठिकाणी वापरले जाते.
आणि या ठिकाणी जो काही बलवान पक्ष असेल तो दुसऱ्या पक्षावरती वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करत असतो. अशा पद्धतीने व्यवसाय संस्थेमध्ये निर्माण होणारे जे काही संघर्ष आहेत ते संघर्ष टाळण्यासाठी या तीन प्रकारच्या मार्गांचा वापर केला जातो, जेणेकरून संघर्षाचे जे काही होणारे नकारात्मक परिणाम आहेत ते कमी करणे त्या ठिकाणी व्यवसाय संस्थेला शक्य होईल. Thank you.